नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कमी वेळेत होणाऱ्या अशा सहा टिफिन रेसिपीज दाखवणार आहे. त्या कमी वेळेत तर होतातच, पण हेल्दीही तेवढ्याच आहेत. या रेसिपी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. ज्या मुलांना पालेभाज्या आवडत नाहीत किंवा कडधान्यही खात नाहीत त्या मुलांसाठी स्पेशल अशा रेसिपी बनवलेल्या आहेत. तीच तीच पोळी भाजी दिली की मुलं ते आवडीनं खात नाहीत, त्यामुळेच आपण त्यांना असे सहा वेगवेगळे प्रकार बनवून दिलेले आहेत जे की ते एकदम आवडीने खातील आणि पौष्टिकही त्यांच्या पोटामध्ये जाईल. चला तर मग आपण पाहून घेणार आहोत. पहिल्यांदा इथे मी उत्तप्पा बनवून घेतलेला आहे. उत्तप्पा बनवण्यासाठी एक वाटी पोहे आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. पोह्याला आपण पहिल्यांदा धुवून घेणार आहोत. पोह्यातील पाणी काढून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेऊया आणि याला भिजवून घेणार आहोत. रवा आणि पोहे भिजतील एवढे पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि याला दहा मिनिटं भिजवण्यासाठी ठेवून देणार आहोत. म्हणजे दहा मिनिटांनी रवा छान फुलल्या जाईल. दहा मिनिटं झाले की याला आपण पाहून घेणार आहोत. रवा छान फुललेला आहे. याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. उत्तप्पा डोसे बनवण्यासाठी जसे बॅटर बनवतो तसेच बॅटर इथे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. त्यामध्ये पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेतले आहे. याला आपण अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. तोपर्यंत त्याच्यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तीन टोमॅटो आणि एक कांदा टाकून घेतलेला आहे. याला आपण फुल गॅसवर परतवून घ्यायचे आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि तीन लाल सुक्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. यालाही छान परतवून घेणार आहोत. कांदा टोमॅटो छान परतवला गेला की याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्या अगोदर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि एक चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आता याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. चटणी तयार झालेली आहे. ही चटणी उत्तप्प्यासोबत एकदम छान लागते. तुम्ही ही नक्कीच बनवून पहा. आता उत्तप्पा बनवून घेणार आहोत. पिठामध्ये एक चमचा मीठ टाकून घेतले आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे तुम्ही आवडीच्या भाज्या किंवा कांदा टोमॅटोही टाकून घेऊ शकता. मी फक्त कोथिंबीर टाकलेली आहे. आता पॅन गरम झालेला होता, त्याच्यावरती हे बॅटर टाकून घेणार आहोत आणि उत्तप्पे बनवून घेणार आहोत. आपण टिफिनसाठी बनवून घेत आहोत, त्यामुळे इथे मी छोटे छोटे उत्तप्पे बनवून घेतलेले आहेत. एका साईडने उत्तप्पा भाजला गेला की त्याला आपण पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्याही साईडने उत्तप्पा भाजून घेणार आहोत. दोन्हीही साईडने उत्तप्पा एकदम छान भाजून घ्यायचा.
असे वेगळे काहीतरी टिफिनमध्ये दिले की मुले आवडीनं टिफिन पूर्ण संपवतात. आता चला मग आपण दुसरी रेसिपी पाहून घेऊया. दुसरी रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी पालक निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बऱ्याचशा मुलांना पालक भाजी आवडत नाही, त्यामुळेच त्यांना आपण या प्रकारे पालक भाजी नक्कीच खाऊ घालू शकतो. पालक भाजीच्या काड्याही इथे वापरलेल्या आहेत. पहिल्यांदा पालक आपण दोन तीन मिनिटं वाफवून घेणार आहोत, कारण पालकला उग्र असा वास असतो, त्यामुळे तिला आपण पहिल्यांदा वाफवून घ्यायचे आहे. दोन तीन मिनिटांनी पालक छान वाफवला गेलेला आहे. याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्या अगोदर यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जी मिक्सरमध्ये पालक फिरवला होता तो टाकून घेऊया आणि एक चमचा मीठ टाकून घेतले आहे. एक चमचा दही टाकून घेतलेले आहे. दही टाकल्याने पालक पराठे अगदी मऊसूत होतात. आता याला आपण भिजवून घेणार आहोत. पहिल्यांदा पालकच्या पेस्टमध्ये पीठ भिजवून घ्यायचे आणि नंतर वाटले तरच थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे. पोळ्या बनवण्यासाठी जसे पीठ लागते तसेच पीठ इथे भिजवून घेतलेले आहे. पीठ भिजवून झाले आहे. याला पाच एक मिनिटं आपण मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. पाच मिनिटांनी पीठ छान मुरल्या जाईल. आता हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि पिठाचा छोटासा गोळा हातावर घ्यायचा. याला आपण थोडेसे कोरडे पीठ लावून घेणार आहोत, म्हणजे पोळपाटाला पीठ चिटकणार नाही. आता पुरी एवढा पराठा लाटून घेतला आहे आणि त्याला तूप लावून घ्यायचे आहे. वरतून थोडेसे कोरडे पीठ टाकून घ्यायचे आहे. आता याची घडी करून घ्यायची. पोळ्या बनवताना आपण जशी घडी बनवतो त्याच प्रकारे इथे घडी करून घेतली आहे. त्याला बंद करून घ्यायचे आणि कोरडे पीठ लावून लाटून घ्यायचे आहे. इथे त्रिकोणी आकारात पराठे बनवले आहेत, तुम्ही गोलही बनवू शकता. आता पराठा छान लाटलेला आहे, याला आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक तवा गरम करून घेतला आहे. पराठा टाकून झाला की एका साईडने भाजला गेल्यावर आपण त्याला पलटवून घेऊया आणि तूप लावून घेणार आहोत. दुसऱ्याही साईडने पलटवून घ्यायचे आणि त्यालाही तूप लावून घ्यायचे. दोन्ही साईडने पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तुमची मुले जर पालक खात नसतील तर या प्रकारे तुम्ही नक्कीच देऊ शकता. माझ्याही मुलाला पालक भाजी आवडत नाही, त्यामुळे मी त्याला अशा प्रकारे पालकचा पराठा बनवून देते. पालक भाजीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, त्यामुळे आपण मुलांना ते नक्कीच या प्रकारे खाऊ घालू शकतो. चला तर मग आपण आता पाहूया तिसरी रेसिपी. तिसरी रेसिपी बनवण्यासाठी इथे मी दोन तीन वेगवेगळ्या पिठाचा वापर केलेला आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही बाजरीचं पीठही घेऊ शकता आणि अर्धा वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला होता, थोडीशी कोथिंबीर आणि दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. याला आपण पहिल्यांदा मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये एक चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेतली आहे.
आणि पाऊण चमचा हळदीची पावडर टाकली आहे. एक चमचा मीठ टाकून घेतले आहे. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. याला मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर भिजवून घेणार आहोत. पीठ आपल्याला थोडे पातळ भिजवून घ्यायचे आहे. पीठ भिजवून झाले की याचे आपण धपाटे बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. रुमाल पहिल्यांदा पाण्यामध्ये ओला करून घेणार आहोत आणि त्यानंतर पोळपाटावर ठेवून घ्यायचा. आता रुमालाला थोडेसे पाणी लावून घेऊया आणि हातालाही पाणी लावून घ्यायचे. आता जे पीठ भिजवले होते त्यातील छोटासा गोळा काढून घेणार आहोत आणि हाताला पाणी लावून त्याला थापून घ्यायचे आहे. भाकरी जशी थापतो त्याचप्रमाणे इथे पिठाला थापून मोठे करून घ्यायचे आहे. आता याला मध्ये आपण एक होल करून घेणार आहोत. धपाटा थापून झाला की याला भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे एक तवा गरम करून घेतलेला आहे. रुमालाला अलगद उचलून घ्यायचे आणि तव्यावर टाकायचे. वरतून रुमाल काढून घ्यायचा आहे. आता याला आपण तेल लावून घेणार आहोत. पहिल्यांदा होलमध्ये तेल टाकून घ्यायचे आणि नंतर साईडने तेल टाकून घ्यायचे आहे. एका साईडने धपाटा छान झाला की त्याला आपण पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्याही साईडने भाजून घेणार आहोत. बरीच मुले ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खात नाहीत, त्यामुळे त्यांना आपण या प्रकारे नक्कीच देऊ शकतो. आता दोन्हीही साईडने धपाट्याला छान भाजून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे बाकीचेही धपाटे आपण बनवून घेणार आहोत. हे धपाटे तुम्ही लोणचासोबत मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. आता पाहूया चौथी रेसिपी. ही तर अगदी मुलांच्या आवडीचीच आहे. मुलांना पुलाव, राईस हे प्रकार आवडतात, पण त्यातच आपण काही हेल्दी असे देऊया. त्यासाठीच इथे मी एक वाटी कडधान्य घेतलेले आहे. कडधान्यामध्ये तुम्ही कुठलेही कडधान्य वापरू शकता. इथे मी मूग, मटकी, वटाणा, हरभरा आणि चवळी वापरलेली आहे. आता पुलाव बनवण्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. जेवढे आपण कडधान्य घेतले तेवढेच इथं तांदूळ वापरलेले आहेत. तांदूळ पहिल्यांदा आपण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एक वाटी तांदळासाठी तीन वाट्या पाणी एका कढईमध्ये टाकून घेतले आहे आणि एक चमचा मीठ टाकून घेतले आहे. अर्धा चमचा तूप टाकून घेतलेले आहे. याला आपण उकळी येईपर्यंत झाकून ठेवूया. पाण्याला उकळी आली की तांदूळ यामध्ये टाकून घेणार आहोत. तांदूळ आपण धुवून घेतला आहे. याला आपण शिजवून घेणार आहोत. तांदूळ छान शिजलेला आहे म्हणजे भात तयार झालेला आहे. इथे तुम्ही शिल्लक राहिलेल्या भातापासूनही पुलाव बनवू शकता. आता याचा आपण पुलाव बनवूया. इथे एका कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले आहे आणि अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे.
एक कांदा बारीक कट करून घेतला होता, तोही टाकून घेतलेला आहे. कांदा छान परतवला गेला की यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया. आता यामध्ये आपण चार पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या टाकून घेतल्या आहे. तुमची मुले जर तिखट खात नसतील तर मिरच्या टाकू नका. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेतला आणि अर्धा वाटी गाजर कट करून घेतलं होतं तेही यामध्ये टाकून घेतले आहे. याला छान परतवून घ्यायचे आहे. यामध्ये आपण जे कडधान्य घेतले आहेत ते स्वच्छ धुवून टाकून घेऊया आणि त्यालाही छान परतवून घेणार आहोत. कडधान्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असते, त्यामुळे आपण त्यांच्या वाढत्या वयासाठी या प्रकारे कडधान्य नक्कीच खाऊ घालू शकतो. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ आपण भात शिजवतानाही टाकले होते, त्यामुळे इथे अर्धा चमचा टाकले आहे. याला आपण दोन तीन मिनिटं वाफेवर शिजवून घेणार आहोत. दोन तीन मिनिटाच्या नंतर झाकण काढून घेतलेले आहे. आता यामध्ये अर्धा वाटी दही टाकून घ्यायचे आहे. दही टाकल्यामुळे पुलाव एकदम चटपटीत असा तयार होतो आणि चटपटीत असले की मुले आवडीने खातात. आता दही टाकल्यामुळे याला पाणी सुटलेले आहे, ते पाणी आटवून घेणार आहोत. त्यासाठी याच्यावरती परत दोन तीन मिनिटं आपण झाकण ठेवून देणार आहोत. दोन तीन मिनिटाच्या नंतर झाकण काढून घेऊया. पाणी छान सर्व आटून गेलेले आहे. यामध्ये आता आपण जो भात शिजवला होता तो टाकून घेणार आहोत आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि एक दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे सर्व कडधान्य भातामध्ये एकजीव होतील. एक दोन मिनिटांनी झाकण काढून घेऊया. मस्त असा कडधान्याचा पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही जर रात्री भात बनवून ठेवला तर अगदी कमी वेळेत पुलाव तयार होतो. तुम्हीही असा वेगळा कडधान्याचा पुलाव नक्कीच बनवून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. आता आपण पाहणार आहोत पाचवी रेसिपी. ही रेसिपी ही आपण उत्तप्प्याचीच बनवलेली आहे, पण वेगळ्या प्रकारचा उत्तप्पा बनवलेला आहे. चला तर मग उत्तप्पा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भिजवलेली चवळी घेतलेली आहे. चवळीला आपण चार पाच तास भिजवून घेतलेले आहे. आता यामध्ये एक वाटी रवा टाकून घेणार आहोत. एक वाटी चवळीसाठी एक वाटी रवा टाकून घ्यायचा आणि एक वाटी दही टाकून घ्यायचे आहे. दह्यामध्ये चवळी आणि रवा आपण भिजवून घेणार आहोत. दहा पंधरा मिनिटं रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. रवा छान भिजला गेला की याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. पाणी टाकून घ्यायचे आणि याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. डोशाचे उत्तप्प्याचे जसे बॅटर बनवतो त्याच प्रकारे इथे बनवून घेतलेले आहे.
या पिठाला आपल्याला फुलण्यासाठी ठेवण्याची गरज नसते, लगेच आपण याचे उत्तप्पे बनवून घेऊ शकतो. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आहे. एक बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. याला छान मिक्स करून घेणार आहोत आणि एका तव्यावर थोडेसे तेल टाकून घेतले आहे. त्याच्यावरती हे पीठ टाकून घ्यायचे आहे आणि गोल असे उत्तप्पे आपण बनवून घेणार आहोत. बऱ्याच मुलांना चवळीही आवडत नाही, त्यामुळे आपण त्यांना या प्रकारे चवळी खाऊ घालू शकतो. माझ्या मुलालाही चवळीची भाजी आवडत नाही, त्यामुळे मी त्याला या प्रकारे उत्तप्पा बनवून देते. आता एका साईडने उत्तप्पा भाजला की दुसऱ्याही साईडने भाजून घ्यायचा. दोन्हीही साईडने उत्तप्पा आपण छान भाजून घेणार आहोत. अशाच प्रकारे बाकीचेही उत्तप्पे बनवून घेऊया. आता याच्यासोबत लागणारी चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये एक चमचा उडदाची डाळ आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ टाकून घेतली आहे. अर्धा वाटी सुकं खोबरं टाकून घेतलं आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन तीन लाल सुक्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. याला आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहे आणि गॅस बंद करून द्यायचा. वरतून थोडीशी चिंच टाकून घेतली आहे. याला आता मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. चटणी तयार झाली की वरतून तडका देऊन घ्यायचा. त्या अगोदर यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. चटणी थोडी घट्ट वाटत होती, त्यामुळे थोडेसे पाणी टाकून घेतले आहे. आता याला वरतून तडका देऊन घेणार आहोत. त्यासाठी एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. दोन्हीही छान तडतडले की थोडासा कढीपत्ता टाकून घेतला आहे आणि एक लाल सुकी मिरची टाकून घेतलेली आहे. हा तडका आपण आता चटणीवर टाकून घेणार आहोत आणि चटणीला छान मिक्स करून घेणार आहोत. उत्तप्प्यासोबत खाण्यासाठी खमंग अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्हीही या प्रकारे चवळीचा उत्तप्पा नक्कीच बनवा. आता पाहूया शेवटची रेसिपी, ती म्हणजेच इडलीची रेसिपी. ती पण आपण वेगळ्या पद्धतीनेच बनवलेली आहे. इडली बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. याला पहिल्यांदा आपण धुवून घेणार आहोत आणि नंतर याला आपण सात आठ तास भिजवून घेणार आहोत. इडली बनवण्यासाठी जसे आपण भिजवून घेतो तशाच प्रकारे इथे मूग आणि तांदूळ भिजवून घ्यायचे आहे. सात आठ तास झालेले आहेत. मूग आणि तांदूळ छान भिजलेले आहेत. याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. इडलीसाठी जसे पीठ दळतो त्याचप्रमाणे पीठ इथे दळून घेतले आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. इथे मी दीड चमचा मीठ टाकून घेतले आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये चार पाच मिनटं फेटून घ्यायचे आहे. आता याला पाच सहा तास आपण फुलण्यासाठी ठेवून देणार आहोत. हे पीठ आपण रात्री बनवून ठेवायचे, म्हणजे सकाळी टिफिनसाठी इडल्या बनवल्या जातात. आता पाच सहा तास झालेले आहेत, पीठ छान फुललेले आहे. पीठ फुलण्यासाठी आपण रात्रीच मीठ टाकून ठेवायचे आहे. आता यापासून आपण इडली बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी इडलीच्या भांड्याला थोडेसे तेल लावून घेतले आहे. त्यामध्ये हे पीठ टाकून घेऊया आणि वाफवून घेणार आहोत. इथे मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतले होते, त्यामध्ये इडलीचे भांडे ठेवून घेतले आहे. तुमच्याकडे इडली पात्र असेल तर त्यामध्ये तुम्ही इडल्या बनवून घ्या. आता याला मीडियम गॅसवर दहा ते बारा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. जोपर्यंत इडली शिजते तोपर्यंत आपण चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धा वाटी डाळवं, अर्धा वाटी सुकं खोबरं, चार पाच हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी चिंच टाकून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. चटणी आपण मिक्सरमधून फिरवून घेतली आहे. याला वरतून तडका देऊन घेणार आहोत. या प्रकारची चटणी इडलीसोबत एकदम चवदार लागते. तडका देण्यासाठी इथे एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घेतला आहे आणि एक चमचा उडदाची डाळ टाकून घेतली आहे. डाळ छान तळल्या गेली की थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया आणि दोन तीन लाल सुक्या मिरच्या टाकून घेऊया. आता हा तडका आपण चटणीवर टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. याला छान एकजीव करून घेऊया. इडलीसोबत खायला चटणी तयार झालेली आहे. इडल्याही छान वाफवल्या गेलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्हीही असे वेगवेगळे सहा प्रकार नक्कीच बनवून पहा आणि यातील कुठला प्रकार तुम्हाला जास्त आवडला तोही मला कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या Recipes बघण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.